नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भारतीय सैन्य दलाच्या शौर्याला सलाम देण्यासाठी अक्कलकोट येथे तिरंगा रॅली संपन्न. भारतीय सैन्य दलाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी अक्कलकोट शहरात शनिवारी तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. अक्कलकोट शहरातील मल्लिकार्जुन मंदिरापासून ते जुना राजवाडापर्यंत तिरंगा रॅली संपन्न झाली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने देशप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. सैन्यदलाच्या पाठीशी देशातील प्रत्येक नागरिक ठामपणे उभा आहे, याचे प्रतिबिंब या तिरंगा रॅलीत दिसून आले. यावेळी विरक्त मठाचे मठाधिपती बसवलिंग महास्वामीजी, मैंदर्गी येथील निळकंठ शिवाचार्य महास्वामी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, अमोलराजे भोसले, दिलीप शिद्धे, संजय देशमुख, मिलन कल्याण शेट्टी, सागर कल्याण शेट्टी, अविनाश मडिखांबे, प्रदीप पाटील, अमोल हिप्परगे, सुनील खेड, महेश हिंडोळे, आनंद तानवडे, यशवंत धोंगडे, सुनील कळके, अप्पू परमशेट्टी, सुरेखा होळीकट्टी, मैनोद्दीन कोरबू, अण्णाप्पा बाराचारी, अप्पाशा बिराजदार, महेश पाटील आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.